मंचर येथील शरद सहकारी बँकेच्या सभागृहामध्ये आधुनिक महाराष्ट्राच्या विकासाचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या जयंती दिनाचं आयोजन आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेचं पूजन यावेळी करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी अध्यक्षा सुषमाताई शिंदे दोन्ही महापुरुषांना अभिवादन करत या कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्याविकास मंदिर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय विज्ञान अवसरी बुद्रुक येथील शिक्षक श्री NR Taware यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या कार्यावर व्याख्यान दिलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब एक स्वातंत्र्य सेनानी होते. सचोटी, सुसंस्कृतपणा, नेतृत्व आदी बाबतींमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची उंची ही हिमालया एवढी होती. संत महंतांनी आणि छत्रपतींनी जपलेला हा महाराष्ट्र आता आपल्याला खऱ्या अर्थानं घडवायचा आहे. या भावनेमधून स्वर्गीय यशवंतराव हे केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर अखंड देशासाठी झटत राहिले. अशा शब्दामध्ये श्री टावरे सरांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केलाय. तसेच या कार्यक्रमाचं आयोजन आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री विष्णुकाका हिंगे पाटील आणि अजयराव आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या कार्यक्रमाला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष श्री प्रदीपदादा वळसे पाटील, संचालक शिवाजीराव ढोबळे, रामचंद्र ढोबळे, बाजार समितीचे सभापती श्री निलेश स्वामी थोरात, उपसभापती सचिन पानसरे, विद्याविकास मंदिरचे प्राचार्य सुरेश जारकड, पंचायत समितीचे सदस्य रवींद्र करंजखिले, शरद सहकारी बँकेचे संचालक दत्तशेठ थोरात, खरेदी विक्री संघाचे माननीय अध्यक्ष रमेश खिलारी, मंचरचे माननीय उपसरपंच सुनील बाणखिले, तसेच मंचर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुहास बाणखिले, माननीय उपसरपंच दिनेश खेडेकर, या तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि इतर मोठ्या संख्येनं मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. जयंती दिन सोहळा आयोजनासाठी सूत्रसंचालन शिरदाळे गावचे माजी उपसरपंच मयूर सरडे यांनी केलं, तर युवक राष्ट्रवादीचे प्रशांत हिंगे पाटील यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.